श्री स्वामी समर्थ मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तेरा जानेवारीला म्हणजेच की उद्या मंगळवारी आलेली आहे bhogi आणि चौदा जानेवारीला आलेली आहे मकर संक्रांत. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा खूप महत्त्वाचा सण मानला जातो. तर हा वर्षातील पहिला सण असल्यामुळे सर्वजण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी एक दिवस अगोदर bhogi हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा सण एकूण तीन दिवसाचा असतो. त्यामध्ये पहिला दिवस म्हणजे bhogi, नंतर संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे किंक्रांत, ज्याला आपण कर देखील म्हटलं जातो. आता येत्या तेरा जानेवारीला bhogi आहे आणि भोगीचा दिवस म्हटला की या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. कारण असं म्हटलं जातं की इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवलं म्हणून इंद्रदेवांना प्रार्थना केली जाते की वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतात असेच पीक वा काढत राहो आणि या पृथ्वीवरचे जेवढे माणसं आहेत किंवा प्राण्यांची भूक भागवत राहा, अशी प्रार्थनासुद्धा या भोगीच्या दिवशी केली जाते. म्हणून bhogi हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो. bhogi म्हणजे उपभोग घेणे, याचा अर्थ जुन्या वाईट गोष्टी सोडून नवीन सकारात्मक गोष्टी स्वीकारणे असाही होतो. आणि bhogi हा दिवस आद्य आत्मशुद्धीचा, नव्या सुरुवातीचा दिवस मानला जातो, जिथे सर्व लोक भूतकाळातील वाईट गोष्टींचा त्याग करतात आणि याच दिवशी अभंग स्नान सुद्धा केलं जातं. आता या भोगीच्या दिवशी अनेक स्त्रिया पुरुष जे आहेत तर ते पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करत असतात, परंतु सर्वांना पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी अनेक जण घराच्या घरीच अभंग स्नान करत असतात. आणि अशा काही वस्तू आहेत ज्या खास करून या भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या जातात. तर या दिवशी आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर आपले मागचे सर्व वाईट भोग, कर्मपाप हे नष्ट होतात आणि एक सकारात्मक ऊर्जा ही आपल्या प्र आपल्याला प्राप्त होते. आपल्याला शरीर, मन, आत्मा हा शुद्ध पवित्र होत असतो. यामुळे आपल्याला सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि म्हणून आपल्याला मंगळवारी भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. तर ही वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व वाईट भोग, शत्रू नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि नवीन वर्ष हे तुम्हाला सुखाचं आणि आनंदाचं जाईल. तर अशी कोणती वस्तू आहे तर जी तुम्हाला भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेस स्नान करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला तेरा जानेवारी म्हणजेच की मंगळवारी भोगीच्या दिवशी करायचा आहे. घरातले अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे मी तुम्हाला सांगणार आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जर तुम्ही या भोगीच्या दिवशी ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपले सर्व वाईट भोग कर्म हे दूर होतात. बघा, बऱ्याच वेळा आपण म्हणत असतो की मला या कामामध्ये यश मिळत नाहीये किंवा माझ्या मागे काहीतरी साडेसाती लागलेली आहे, मी कोणत्या जन्माचे भोग भोगत आहे हेच मला कळत नाही. भोग तेच साडेसाती तेच दोष दूर करण्यासाठी भोग हा भोगी हा दिवस खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. तर या दिवशी वाईट कर्म नष्ट करण्यासाठी आपल्यामध्ये असणारे नजर दोष इडापिडा दूर करण्यासाठी हे स्नान जे आहे तर ते केले जाते. तसेच हा उपाय केल्याने गरिबी आणि दारिद्र्य ही सुद्धा दूर होते. यामुळेच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये जी एक वस्तू आहे तर ती भोगीच्या दिवशी टाकून स्नान करायचं आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच अडचणी येत असतील तर एकदाच महत्त्वाचं काम तुम्ही हातात घेतलं परंतु त्या कामामध्ये तुम्हाला यशच मिळत नसेल, नेहमी तुमच्या महत्त्वाच्या कामामध्ये विघ्न अडचणी येत असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू बाधा असेल, शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा तुमच्यावरती गुप्त वार करत असेल किंवा काही शत्रू आपल्या घरच्याच आजूबाजूला राहतात, समोर खूप चांगलं आणि बा बाहेरून खूप गोड बोलताय किंवा आतून खूप कडू बोलताय, तर बघा खूप समोर चांगलं असतात किंवा गोड बोलताय परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट तर इतर असतं, तर ते आपल्याला वाईट कसे होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. आणि जेव्हा आपल्या आयुष्यात वाईट गोष्टी घडतात तेव्हा त्यांना जास्त आनंद होतो. असे गुप्त शत्रू जे आहेत तर ते सुद्धा या उपायाने नष्ट होतात. तसेच बघा, आपले काही जुने कर्म असेल तर आपल्या त्या कर्माचं भोग जे आहे तर ते आपल्याला भोगावेच लागतात असतात. पण भोगीच्या दिवशी आपण या पद्धतीने स्नान केले तर ते भोग जे आहे तर ते कुठेतरी कमी होतात. तसेच हे स्नान केल्याने आपले सर्व आर्थिक समस्या या देखील दूर होतात. माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. आता तुम्हाला हे स्नान करण्यासाठी या भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून हे स्नान केले तरीही चालेल, पण बघा ब्रह्ममुहूर्तावर सर्व देवी देवता स्नान करत असतात, त्यामुळे वातावरणात जी सकारात्मक लहरी असते तर ती त्या त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असते. म्हणून बघा, जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावरती आपण एखादी गोष्ट करतो, एखादं काम करतो तर त्या कामात शंभर टक्के यश मिळतं. म्हणून हे स्नान करण्यासाठी सुद्धा तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरच उठा, तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्त उठ उठणे शक्य नसेल तर तेव्हा तुम्ही भोगीच्या दिवशी स्नान करणार आहात तर आंघोळ करणार आहात, तर जेव्हा तुम्हाला ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे की उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये काढल्यानंतर तुम्हाला थोडेसे मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. त्या तिळामध्ये तुम्हाला थोडंसं गोमतार टाकायचं आहे आणि हे तीळ तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायचे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे किंवा तुम्ही कुठून काढ कुठून काटले तरीही चालेल, म्हणजेच की कुठून जरी तुम्ही का टाकले तरीही चालेल. याचं उटणं जे आहे तर ते तुम्हाला तयार करायचं आहे. जेव्हा तुम्ही तीळ बारीक करणार आहात तेव्हा ते बारीक केल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर हळदसुद्धा तुम्हाला टाकायची आहे. हळद ही देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळद, गोमूत्र आणि पांढरे तीळ हे एकत्र करून त्याचा उटणं तुम्हाला बनवायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर सर्वप्रथम ते उटणं आपल्याला पूर्ण अंगाला लावून घ्यायचं आहे. आपल्याला केसांना सुद्धा लावायचं आहे. यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आता काळे तीळ का टाकायचे तर बघा, भोगी हा सण आपल्या पितरांना देखील समर्पित असतो. या दिवशी पितृतर्पण देखील केलं जातं. स्वर्गाचे दार सुद्धा उघडतात आणि जर आपल्याला पितृदोष लागलेला असेल तर तो दूर व्हावा यासाठी चिमूटभर काळे तीळ हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि यानंतर थोडंसं गंगाजल जे आहे तर ते देखील टाकायचं आहे. गंगाजल हे तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचं गंगेचं पाणी असेल तर तेच टाका, नसेल तर जिथे कुठे पूजा साहित्य मिळतं तिथून तुम्हाला गंगाजलची बॉटल आणायची आहे आणि एक चमचाभर गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि असे हे पांढऱ्या तिळाचं उटणं लावून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या दिवशी स्त्रिया पुरुष सर्वांनी केस धुवायचे आहेत. केसावरून तुम्हाला हे जे स्नान आहे तर ते देखील करायचं आहे. ज्या प्रकारे दिवाळीला अभ्यंग स्नान केलं जातं त्याच पद्धतीने भोगीच्या दिवशी सुद्धा केलं जातं. जेव्हा आपण असं उटणं लावून या दोन वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान करतो तेव्हा बघा आपले वाईट भोग, जुने कर्म, पाप हे सगळे काही नष्ट होत असतात. गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने ज्या प्रकारे गंगाजल हे पवित्र असतं, आपलं आपलं मन, आत्मा हा सुद्धा पवित्र आणि शुद्ध होतो. हळद आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपल्याकडे असणारी गरिबी आणि दारिद्र्य ही दूर होते आणि आपल्या कुंडलीतले सर्व ग्रह हे मजबूत होत असतात. आता या पद्धतीने तुमचं स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला लगेच सूर्यदेवाला जल अर्पण जल अर्पण करायचं आहे. भोगी, संक्रांत आणि किंक्रांत या तिन्ही दिवशी तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचंच आहे. बघा नक्की सूर्यदेवाचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. जल कसं अर्पण करायचं तर एक कलश घ्यायचा आहे, तांब्याचं किंवा स्टीलचा, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा टाकायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत किंवा काळे तीळ टाकायचे आहेत आणि सूर्याकडे तोंड करून तुम्हाला ओम घ्रिणी सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप देखील तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. आता हे जल तुम्हाला बघा सकाळी आठपर्यंत द्यायचं आहे. आठच्या अगोदर तुम्ही हे जल अर्पण जे करत आहात तर तुम्हाला हे कधीही करू शकतात. सकाळी सूर्य उगवला की तुम्हाला लगेच जल अर्पण करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट भोगीच्या दिवशी करायची आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला पितृदोष जो आहे तर तो दूर होऊ शकतो. सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमचे वाईट भोग कर्म दूर करण्यासाठी, गरिबी दूर करण्यासाठी मनोभावे सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. बघा, सूर्यदेव ही अशी देवता आहे की ज्यांना आपण प्रत्यक्ष पाहू शकतो, जसे की चंद्रदेव हे सुद्धा आपण प्रत्यक्ष पाहत असतो. त्यांच्या कोणत्याही मूर्ती ज्या आहेत तर त्या नसतात आणि म्हणून प्रत्यक्ष आपण सूर्यदेवाचं पूजन करणार आहोत. याचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जेव्हा या दिवशी तुम्ही देवांची पूजा करणार आहात तेव्हा पूजा करताना काही पाणी तुम्ही देवांना स्नान घालण्यासाठी वापरणार आहात तर त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत. भोगीच्या दिवशी मकर संक्रांतीला किंवा किंक्रांतीला तुम्हाला चुकूनही कोरडी देवपूजा करायची नाही. या प्रत्येक दिवशी तुम्हाला देवांना स्नान घालायचं आहे आणि स्नान घा घातल्याने त्यामुळे तुम्हाला पांढरे तीळ हे टाकायचेच आहेत. कारण की संक्रांतीला तिळाचा वापर फक्त आपणच करायचा नसतो तर देवांना सुद्धा तीळ जे आहे तर ते अर्पण करायचे असतात. देवांना स्नान घालताना सुद्धा त्यामध्ये तिळाचा वापर हा करायचाच असतो. तर या पद्धतीने अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनी स्नान करायचं आहे. बघा, असे स्नान आपण फक्त भोगीच्या दिवशीच करू शकतो. त्यामुळे बघा, वर्षातून एकदाच हे स्नान केले जाते, म्हणून घरातील प्रत्येक व्यक्तीने हे स्नान करायचेच आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया असेच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.